मी सरप्राईज द्यायला गेले आणि माझाच पोपट झाला. फायनली कॉल करून आम्ही भेटलो आणि खूप डेजनंतर आम्ही भेटतो आहे. पहिले आम्ही सोबतच राहायचो, तेव्हा आमची इतकी ओळख झाली की आम्ही फ्रेंड्स कधी बनलो समजलंच नाही आणि छान बॉन्डिंग जमली होती आमची. तर बोलता बोलता लक्षातच नाही आलं व्हिडिओ शूट करायचं, तर एक फोटो क्लिक केला. नंतर आम्ही निघालो घरी, कारण सिस्टरचा बड्डे पण होता, जसं तुम्ही आधी ब्लॉग बघितला आहे.
हॅलो, तर सकाळी नंतर मी आताच ब्लॉग शूट करते आहे आणि नंतर लक्षातच नाही राहिलं. फक्त छोटे छोटे क्लिप्स घेतले आहेत आणि गेले होते मी सिस्टरच्या घरी. तुम्हाला म्हटलंच की तिकडे आहे, तिचा बड्डे आहे, तर गेले होते. आणि तिकडून आल्यानंतर थोडीशी आवरावरी केली, थोडीशी तयारी केली, कारण की घरी येणार आहे कोणीतरी स्पेशल. एक मिनिट, बोलता बोलता गॅसच बंद झाला. तर घरी कोणीतरी स्पेशल येणार आहे, घरातलीच व्यक्ती आहे, पण ब्लॉगमध्ये तुमच्यासाठी सगळे स्पेशल असणार आहे. तर करेलच मी त्यांचा पण थोड्याशा मोमेंट्स क्लिप करेल. माहीत नाही ते कॅमेरा फ्रेंडली आहेत की नाही आहे. तर दुपारी बहिणीकडे गेले आणि तिथे बड्डे सेलिब्रेट केला आणि त्यानंतर काढले व्हिडिओज काढले, फोटो काढले, पण बोलण्याच्यामध्ये एवढं काही शूट करता पण नाही आलं आणि तेवढी कॅमेरा फ्रेंडली ती पण नाही आहे, मी पण नाही आहे. पण बड्डे छान झाला आहे आणि येणार आहे. तर पण आता स्वयंपाक करायचा आहे त्यांच्यासाठी. पहिले चहा केला, बोलत बोलतच मी ते चहा करते आहे. थोडी सर्दी झाली आहे, डोळ्यावरनं फेसवरनं वाटत असेल की खूपच असं झोपल्यासारखं वाटतं आहे. तर थोडंसं ॲटमॉस्फिअर 3 दिवसापासून पुण्यात खूप पाऊस आहे ना, तर सर्दी झाली आहे. तर म्हटलं चहा केला अद्रकचा आणि बरं वाटेल थोडंसं घशाला आणि थोडीशी वाफ पण घेते आणि त्यानंतर मग थोडंसं करते स्वयंपाक. तोपर्यंत मग कुकर लावते, कुकर होऊन जाईल. मग नंतर पाणी पण येणार आहे. तर सगळ्याच गोष्टी आहेत बॅक टू बॅक. तर तुम्ही असेच कनेक्ट राहा, बघत राहा पुढे काय काय होतं आहे. तर एक एक करते शेअर मी, ठीक आहे.
काही बड्डेचे फोटोज काढले होते, ते तुमच्यासोबत शेअर करते. व्लॉग तर तुम्ही आधी थोडा टाकलेलाच आहे. तर हे काही बड्डेचे फोटो आहेत जे की आम्ही काढले होते आफ्टर बड्डे. तिला भेटून आम्ही निघालो घरी, कारण घरी कोणीतरी येणार होतं. तर फायनली मम्मी आणि पप्पा म्हणजे सासू सासरे येणार होते, तर त्यांच्यासाठी बट्ट्या वगैरे केल्या आणि बट्ट्याचा व्लॉग येईलच काही दिवसामध्ये, तो पण शूट केलेला आहे. तर एक उद्या परवापर्यंत बट्ट्याचा व्लॉग पण येऊन जाईल. आणि आम्ही असंच गप्पा मारला, काही फ्रेंडली नव्हते ते, कॅमेरा फ्रेंडली, त्याच्यामुळे पण नाही शूट केलं. पण एक थोडंसं आम्ही बसलो होतो गप्पा मारत मारत, तर मम्मीचं असंच झोप येत होती, तरी पण आम्ही गप्पा मारत बसलो होतो रात्री लेटपर्यंत. नंतर आम्ही गुरु महाराजांकडे गेलो होतो आमच्या, तर तिथे दर्शन घेतलं त्यांचं.
खूप वेळात होतो आम्ही तिथे आणि नंतर एक फोटो काढला जो तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे पुण्यामध्येच असतात ते. तर त्यांच्या दर्शनासाठी आम्ही सगळेजण गेलो होतो. नंतर येताना आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि जेवण वगैरे केलं. आणि मम्मी पप्पांना जायचं होतं, कारण पप्पांना कामं होते थोडेसे, तर त्याच्यासाठी. तर कसा वाटला हा व्लॉग तुम्हाला? तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि असंच आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.